आणि हे ही पहिली वेळ नाही आहे मी तुम्हाला त्यांची लिस्ट वाचून दाखवते त्यांनी जी जी स्टेटमेंट केली आहेत या अगोदर त्यांची केलेली स्टेटमेंट अशी आहेत त्यांनी चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला हल्ली भिकारी सुद्धा एक रुपये घेत नाही पण आम्ही शेतकऱ्यांना एक रुपयाचा पीक विमा देतोय चार मार्च दोन हजार पंचवीस कर्ज माफी झाल्यानंतर तुम्ही साखर पुढे आणि लग्न करता आणि मी म्हणत नाही तुमच्या चॅनल्सनी दाखवलेलं तीस मे दोन हजार पंचवीस आता काय ढेकळ्यांचे पंचनामाचे करायचे काय बांधावर जाऊन वादग्रस्त वक्तव्य हे त्यांचं आहे एकतीस मे कृषी मंत्री म्हणून हे तर भयानक आहे ओसाड गावाची पाटीलकी म्हणून आपल्याला ते खातं दिलेलं आहे पुन्हा म्हणते एकतीस मे दोन हजार पंचवीस कृषी मंत्री म्हणून ओसाड गावाची पाटील की म्हणून मला हे खातं दिलेलं आहे तेवीस जून शेतकऱ्यांनी लवकर लवकर कर्ज भरायला पाहिजे नाही तर ते पैसे वाया घाल मी म्हणत नाही राज्याचे असंवेदनशील कृषी मंत्री आणि सगळ्यात भयानक गोष्ट मी पण एक पालक आहे अनेक पालक मला भेटायला येतात पार्लमेंटमध्ये मागच्या सेशनमध्ये तुम्ही सगळे पत्रकार होता गेमिंगवर बॅनिंगची मागणी होते की नाही समाजात समाजात सगळे पालक सुसंस्कृत घरातले सगळे पालक आणि अनेक लोक म्हणत आहेत की आमची घरं वाया जात आहेत आमची मुलं नादाला लागत आहेत कृपा करून ते गेमिंग बंद करा समाजा या मागण्या समाजातून चा, सातत्याने येतं आणि ह्या महाराष्ट्राच्या चा, छत्रपतींच्या महाराष्ट्रातल्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या कृषीप्रधान देश असलेल्या राज्य असलेल्या कृषीमंत्री हे असेंब्लीमध्ये जाऊन पत्ते खेळत नसतात ही कुठली संस्कृती अशा मंत्र्याचा राजीनामा तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे करोडो लोक विश्वासाच्या नात्याने तुम्हाला असेंब्लीमध्ये पाठवतात विधान मध्ये तुम्ही पत्ते खेळायला जाता तर सर्वसामान्य मायबाप जनतेची कामं करायला जाता या देशाच्या जा इतिहासात इतका असंवेदनशील कृषी मंत्री मी तरी काळजी पाहिला नाही